मंडळी, राजकारणातल्या खेळात प्रत्येक चाल महत्वाची असते, पण कधी कधी एका नावाच्या निवडीमुळेच संपूर्ण खेळ बदलतो. जळगाव जिल्ह्यात सध्या एक अशीच वेळ आली आहे. ॲडव्होकेट उज्वल निकम यांची राज्यसभेवरील नियुक्ती ही फक्त गौरवाची बाब नसून सत्ता संघर्षाचा नवा अध्याय सुरू होण्याची चाहूल देते. आणि यात सर्वाधिक चर्चेत आले आहेत रक्षा खडसे यांचं मंत्रिपद. कारण हीच निवड केंद्रीय युवक व क्रीडा राज्यमंत्री रक्षा खडसेंसाठी धोक्याची घंटा ठरणार असल्याचं बोललं जात आहे. नेमकी या चर्चेची सुरुवात कुठून झाली, या मुद्द्याची उकल करणारा हा सविस्तर रिपोर्ट. नमस्कार, मी सृष्टी आणि आपण पाहताय त्याचं काय महाराष्ट्र. तर मंडळी, ॲडव्होकेट उज्वल निकम हे नाव महाराष्ट्राला नवीन नाही. देशातील सर्वात चर्चेत राहिलेल्या खटल्यांचे सरकारी वकील म्हणून त्यांनी स्वतःचं एक वेगळं स्थान निर्माण केले. एकोणीसशे त्र्याण्णव मुंबई स्फोट, गुलशन कुमार खून, प्रमोद महाजन हत्याकांड आणि सव्वीस अकराचा मुंबई हल्ला प्रकरण या प्रत्येक खटल्यांमध्ये त्यांनी निर्णायक भूमिका बजावली आणि त्यांच्या कारकिर्दीत तीस पेक्षा जास्त आरोपींना मृत्यूदंड आणि शेकडो आरोपींना जन्मठेपेच्या शिक्षा मिळाल्या, ज्यामुळे कायद्याच्या क्षेत्रातील त्यांचं नाव देशभरात गाजलं. दोन हजार सोळा मध्ये पद्मश्री पुरस्कारानं त्यांना सन्मानित करण्यात आलं आणि तेव्हापासून ते कायद्याचं प्रतीक म्हणून भारतीय राजकारणाच्या मंचावर उभे राहिले आहेत. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत भाजपानं त्यांच्यावर मोठी बाजी लावून उत्तर मध्य मुंबई लोकसभा मतदारसंघातून उमेदवारी दिली. मात्र काँग्रेसच्या वर्षा गायकवाड यांनी चुरशीच्या लढतीत त्यांचा सोळा हजार पाचशे चौदा मतांनी पराभव केला. हा पराभव निकम यांच्या राजकीय कारकिर्दीतील धक्का होता, पण भाजपानं लगेचच त्यांना विशेष सरकारी वकील म्हणून पुन्हा नियुक्त केलं. जरी विरोधकांनी ही नियुक्ती भाजपची राजकीय हस्तक्षेपाची पद्धत म्हणून टीका केली. या सर्व घटनांनंतर आता राज्यसभेवर झालेल्या त्यांच्या निवडीमुळे राजकीय वर्तुळात हे स्पष्ट होतंय की भाजपानं त्यांचं पुनर्वसन एका नव्या भूमिकेसाठी केलं आहे. अखेर सगळे सोपस्कार पूर्ण करून निकम खासदार झाले. इथंच हा विषय थांबायला हवा होता. मात्र आता निकम यांच्या राज्यसभेवरील वर्णीनंतर आता सर्वाधिक चर्चा होतीये ती म्हणजे मंत्रिमंडळातील शक्यता. पण निकमांना मंत्रिपद मिळालं तर जळगाव जिल्ह्यातील सत्ता समीकरण पूर्णपणे बदलण्याची शक्यता आहे. कारण आधीच जिल्ह्यात तीन खासदार आहेत आणि रक्षा खडसे केंद्रीय युवक व क्रीडा राज्यमंत्री पदावर आहेत. एका जिल्ह्यात दोन मंत्रिपद सहसा देण्यात येत नाहीत, त्यामुळे निकमांना मंत्रिपद मिळाल्यास रक्षा खडसेंचं पद धोक्यात येऊ शकतं अशी चर्चा सुरू आहे. आणि इथं आणखी एक घटक महत्त्वाचा ठरतो, तो म्हणजे girishmahajan आणि खडसे कुटुंबातील दीर्घकालीन राजकीय वैर.
girishmahajan हे स्वतः निकमांना मंत्रिमंडळात स्थान मिळावं यासाठी आग्रही राहू शकतात असं बोललं जातं. अशा परिस्थितीत भाजपाच्या मंत्रिमंडळात जळगाव जिल्ह्यातील वर्चस्वासाठी नवीन सत्ता संघर्ष उभा राहू शकतो. Raksha Khadse यांचं मंत्रिपद हे केवळ त्यांच्या राजकीय कामगिरीचं प्रतीक नसून एकनाथ खडसेंच्या पक्षश्रेष्ठींवरच्या पकडीचंही दर्शन आहे. दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकीत रावेर मतदारसंघातून रक्षा खडसेंची उमेदवारी साशंकतेत होती, पण एकनाथ खडसेंनी दिल्ली गाठून उमेदवारी खेचून आणली. एवढंच नव्हे, विजय मिळवून मंत्रिपदासाठी पक्षश्रेष्ठींशी प्रभावी लॉबिंग करून त्यांनी आपलं वर्चस्व पुन्हा एकदा सिद्ध केलं. पण आता निकमांच्या मंत्रिपदाच्या चर्चेनं हेच वर्चस्व आव्हानात आलंय. भाजपाच्या मंत्रिमंडळात राहण्यासाठी खडसे कुटुंबाला पुन्हा एकदा आपली ताकद दाखवावी लागणार का, हा प्रश्न उभा राहतोय. जर रक्षा खडसेंचं मंत्रिपद गेलं तर त्यांना पक्ष संघटनेत महत्त्वाची जबाबदारी दिली जाऊ शकते अशी शक्यता वर्तवली जातीये. मात्र याबाबत अधिकृत घोषणाच झालेली नाही. राजकीय विश्लेषकांच्या मते पंतप्रधान नरेंद्र मोदींना निकम यांच्यासारख्या राष्ट्रीय स्तरावर ओळख असलेल्या कायदेतज्ञाला मंत्रिमंडळात आणून सरकारचं कायद्याचं बळ दाखवायचं आहे. विशेषतः आगामी निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर विरोधकांना कायद्याच्या लढाईत एक मजबूत चेहरा निर्माण करणं हे भाजपासाठी महत्त्वाचं ठरू शकतं. विरोधी पक्षाकडे कपिल सिब्बल आणि अभिषेक मनु सिंघवींसारखे अनुभवी कायदेतज्ञ आहेत, त्यामुळे निकमांच्या मंत्रिपदामुळे भाजपाला कायद्याच्या क्षेत्रात भक्कम पाय मिळेल असा अंदाज आहे. पण या सगळ्या घडामोडींमध्ये एक प्रश्न सतत भेडसावतोय, ही निवड रक्षा खडसेंसाठी राजकीय धोक्याची घंटा ठरणार का, की पुन्हा एकदा eknathkhadse आपली पकड सिद्ध करून सुनेचं मंत्रिपद वाचवतील? girishmahajan, निकम आणि खडसे कुटुंब यांच्यातील वर्चस्वाची ही लढाई नेमकी कुठे नेईल, या चर्चांना जोर मिळणार की पूर्णविराम, हे सगळं पाहणं येत्या काळात रंजक ठरणार आहे. एकंदरीतच जळगाव जिल्ह्यातल्या सत्ता संघर्षाचं हे समीकरण आगामी काही आठवड्यात उलगडेल. सत्ता कोणाच्या बाजूने झुकणार? कायद्याच्या ताकदीचा नवा चेहरा उज्वल निकम की खडसेंचं जुनं वर्चस्व? हा खेळ आता रंगायला सुरुवात झाली आहे आणि खरी कहाणी अजून बाकी आहे. तुम्हाला काय वाटतं, उज्वल निकम यांच्यासाठी रक्षा खडसे मंत्रिपदावरून पायउतार होणार का? कमेंटमधून नक्की सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत रहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.